मध्ये ज्यामध्ये आकाश निकम स्वामी समर्थ नावाने धावलेली जोडी चौदा छत्तीस ची वेळ घेतलाय. त्यानंतर केलमाई प्रसन्न अजित वाघेची जोडी सुद्धा चौदा छत्तीस ला आहे. दोन्ही जोड्या विभागून आहेत सात नंबर वरती. त्यानंतर या स्पर्धेमधली सहाव्या क्रमांकाची जोडी आहे अमित चिंदळकर गोळवलीवाले, चौदा पंचवीस ला धावलेली जोडी सहाव्या क्रमांकाच्या मानकरी आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाची मानकरी जोडी आहे प्रसाद पिळणकर आरवलीवाले, तेरा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट ही जोडी पाचव्या क्रमांकाची जोडी आहे गावठी गटामधली. आणि चौथ्या क्रमांकाची जोडी आहे वाडा वेसराचे शेतकरी बांधव संजय लांडगे, तेरा सेकंद शहाऐंशी पॉईंटला धावलेली जोडी चौथ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी जोडी धावलेली आहे गावठी गटामधली शांताराम बाबा हरेकर, तेरा सेकंद चौसष्ट पॉईंट. आणि या स्पर्धेमधली गावठी गटामधली द्वितीय क्रमांकाची जोडी आहे भैरी चंडिका प्रसन्न कडबई, तेरा सेकंद बासष्ट पॉईंट. आणि या स्पर्धेमधली अंतिम विजेती जोडी अव्वल क्रमांकाची जोडी एक नंबरची जोडी आहे भैरी चंडिका प्रसन्न शिरवली, तेरा सेकंद पंचेचाळीस पॉईंटला धावलेली जोडी. विजेत्या चालकांचं मालकांचं कौतुक आहे. जरा काय होऊन होऊन जाऊ द्या. शाबास.